अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आता येणारी जी पौर्णिमा आहे, जिला 25 जानेवारीला गुरुवारी पौर्णिमा आलेली आहे, आपली इंग्रजी वर्षाप्रमाणे पहिली पौर्णिमा, नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा असणार आहे आणि त्याला शाकंभरी पौर्णिमा असं नाव दिलं आहे. तर हे असं का नाव दिलं आहे शाकंभरी पौर्णिमा आणि याचं महत्त्व काय आहे? त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे, त्याचं सुद्धा महत्त्व सांगणार आहे की या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे, शाकंभरी पौर्णिमा आहे, तर काय सेवा करायची आहेत, काय म्हणजे शाकंभरी पौर्णिमा ही कशी साजरी करायची आहे आपल्याला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शाकंभरी नवरात्र सुरू आहे. आता जेमतेम 2 दिवस 3 दिवस राहिले आहे शाकंभरी नवरात्र संपण्यासाठी आणि शाकंभरी पौर्णिमेला मग आपल्याला शाकंभरी पौर्णिमा आपण कशी साजरी करायची. आपण दर महिन्याला पौर्णिमेनिमित्त आपण सत्यनारायण पूजन तर करत असतोच, प्रत्येक स्वामी भक्त घरामध्ये करतात, पण त्याचबरोबर ही शाकंभरी पौर्णिमा आहे, तिचंही काहीतरी खूप जास्त वेगळं असं महत्त्व आहे, ते पण सांगणार आहे. आणि कशी साजरी करायची, काय नैवेद्य दाखवायचा आहे या दिवशी देवी आईला, ते सुद्धा सांगणार आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये घट बसले आहे त्यांनी घट कसा उठवायचा आहे, उपवास कधी सोडायचा ते पण सांगणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये घट बसलेले नाही आहेत आणि त्यांनी सुद्धा काय सेवा करायची आहे या दिवशी, ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर मला सगळ्यांना माहिती असेल की पौष शुक्ल सप्तमीपासून शाकंभरी देवीची नवरात्री सुरू झालेली आहे आणि आता जेमतेम 2 दिवसांनी म्हणजेच गुरुवारी 25 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे आणि त्या दिवशी ही नवरात्र संपते, म्हणजे सांगता होते या नवरात्रीची. आणि असं म्हटलं जातं की या दिवशी शाकंभरी देवीची जन्मोत्सव साजरा केला जातो. तर शाकंभरी देवी असं म्हणजे कोणती देवी आहे? खूप लोकांना प्रश्न पडतो की शाकंभरी नवरात्र म्हणजे काय, काय आहे याचं महत्त्व, शाकंभरी नवरात्र म्हणजे कसं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षभरामध्ये आपल्याला म्हणजे बघायला गेलं तर 3 नवरात्र असतात, एक चैत्र नवरात्र, एक शारदीय नवरात्र आणि एक ही शाकंभरी नवरात्र. अशा प्रकारे नवरात्र असतात. आपण शारदीय नवरात्राला खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरं करतो. घरामध्ये घट बसवतो कुलदेवीचा, नंतर उपवास असतात 9 दिवसात कोणाचे, कोणी व्रत वैकल्य करतं, कोणी कुमारिका जीव घालते, असे मोठ्या प्रमाणामध्ये आपण शारदीय नवरात्र साजरी करतो. त्याचबरोबर हे आपली जी नवरात्र आहे, ही शाकंभरी पौर्णिमेची नवरात्र जी आहे ती पण खूप जास्त महत्त्वाची आहे. ही आई आपल्या आई भगवतीची म्हणजे आपली जी कोणी प्रत्येकाची तुमच्या जी काही कुलस्वामिनी आहे, kuldevi आहे, तिचंच हे रूप आहे शाकंभरी देवी. त्याच्यामुळे ही पण तेवढीच जास्त महत्त्वाची आहे. मागच्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ही नवरात्र सुरू होण्याच्या आधी की काही सेवा करायच्या असतात आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये. नाही तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं झालं, तुम्ही म्हणजे पाठ सुद्धा करू शकणार होते. एवढंच नाही, आपल्या केंद्रामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये सामूहिकरित्या दुपारी आणि संध्याकाळी म्हणजे दुपारच्या वेळेस आणि सकाळच्या टायमिंगला सामूहिकरित्या दुर्गा सप्तशतीचे पाठ सुद्धा घेतले जात आहेत. त्याच्यामुळे आपल्या केंद्रामध्ये सुद्धा जास्तीत जास्त ह्याला महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे साधे सुधे नवरात्र समजू नका, आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची ही नवरात्रच आहे, जिने शाकंभरी देवीचं रूप घेतलं होतं आणि एक कथा पण आहे याच्या मागे, ती तुम्हाला थोडक्यात सांगते. तर प्राचीन काळी म्हणजे खूप मोठा दुष्काळ पडला होता. एवढा दुष्काळ पडला की तिथल्या जनतेला खायला प्यायला काही सुद्धा राहिलं नाही, अन्न शिल्लक शिल्लक राहिलं नाही. आणि त्यामुळे तिथल्या जनतेला म्हणजे उपासमार होऊन त्यांना अन्न न भेटल्यामुळे त्यांना मृत्यू यायला लागले होते. अक्षरशः मृत्यूचा सडा पडायला लागला होता. तेव्हा तिथले देव ऋषी घाबरून गेले आणि देवांनी आणि ऋषींनी देवी आई म्हणजे जी काही आपली आई भगवती आहे तिची आराधना, तिची म्हणजे आळवणी करायला सुरुवात केली, प्रार्थना करायला सुरुवात केली की काहीतरी मदत कर आई भगवती, काहीतरी मदत कर की जेणेकरून हे जे म्हणजे दुष्काळ पडला आहे आणि ह्या दुष्काळामुळे जे लोक मृत्युमुखी पडत आहेत ते सगळं काही संकट, सगळं संकट संपून जाईल असं काहीतरी कर. त्यावेळेस आई भगवतीने म्हणजेच आपल्या कुलदेवीनी शाकंभरी देवीचं रूप घेऊन ती प्रकट झाली होती. आणि ती प्रकट कशी झाली तर तिच्या पूर्ण शरीरामध्ये तिचं जे रूप होतं ते पूर्ण भाज्यांनी मढलेलं होतं, फळांनी भाज्यांनी पूर्ण मढलेलं तिचं रूप होतं. आणि म्हणूनच म्हटलं जातं की शाकंभरी देवी म्हणजे तिला बनशंकरी सुद्धा म्हणतात. पूर्ण प्रकारचे हिरव्या प्रकारचे भाज्या फळं तिच्यातून शरीरातून ते उत्पन्न झालं होतं. आणि तिथली जी जनता होती त्या जनतेला त्याच्यातून खायला अन्न मिळालं, भाज्या फळं मिळाली. त्याच्यामुळे त्यांचा तो जो काही दुष्काळ होता, जे पाण्यावाचून त्यांना दुष्काळ पडला होता बिना पावसामुळे, त्याच्यामुळे त्या तिथल्या जनतेला खायला अन्न मिळालं, जेवण मिळालं. त्याच्यामुळे ते जे काही दुष्काळ होता तो दुष्काळ पूर्णपणे म्हणजे नष्ट झाला आणि तिथली जनतेला या संकटातून आई भगवतीने बाहेर काढलं. कशाचं तर आई शाकंभरी देवीचं रूप घेऊन. त्याच्यामुळे शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून ही आपली आई भगवतीचंच एक रूप आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने खूप महत्त्वपूर्ण समजा ह्या शाकंभरी पौर्णिमेला आणि आपल्या कुलदेवीची या दिवशी मनोभावे श्रद्धेने सेवा करायची आहे. आता म्हणताल की कोणाला असाही प्रश्न पडला असेल मागे की बा शाकंभरी देवी तर आपली कुलस्वामी नाही आहे, आपण काही सेवा अर्चा तर करायला नको, आपली शारदीय नवरात्रच आहे, आपण तीच मोठी करतो, आपल्या आई भगवती सेवा करतो. तसं नाही, शाकंभरी देवी आपल्या आई भगवतीचंच रूप आहे. त्यामुळे आपण पण सेवा अर्चा मंत्रस्तोत्र करा. नाही तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचणं आलं, सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे, देवीचा मंत्र आहे, नवार्णव मंत्र, तो पठण करा. नाही आतापर्यंत कोणी सेवा केली तर अजून 3 दिवस आहेत, त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने आई भगवतीची सेवा करा आणि आई भगवतीची चरणी रुजू करा. आता मी तुम्हाला सेवा सांगितल्या होत्या मागच्या व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा मी सुद्धा करते आहे, न चुकता रोज करते आहे, असं नाही की तुम्हाला सांगते फक्त. त्याच्यामुळे शाकंभरी नवरात्रीनिमित्त माझ्या सुद्धा सेवा सुरू आहेत आई भगवतीच्या. त्याच्यामुळे नक्की तुम्हाला सुद्धा अजून नाही झाले असेल तर अजून 3-4 दिवस आहेत, नक्कीच 3 म्हणजे 3च दिवस आहेत अजून. परवा तर शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. या 3 दिवस किंवा शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तरी आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा कुलाचार करायला विसरू नका. तर तुम्हाला थोडक्यात महत्त्व पण कळालं असेल काय आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की ही जी शाकंभरी पौर्णिमा आहे ती कधी सुरू होणार आहे. तुम्हाला आता मी तिची तिथी सांगते शाकंभरी पौर्णिमेची. तर शाकंभरी देवीची पौर्णिमा जी आहे सुरू होणार आहे ती म्हणजे पौर्णिमा 24 जानेवारी बुधवार या दिवशी ही तिथी सुरू होणार आहे, पौर्णिमा तिथी.
रात्री 9:49 सुरू होऊन जाईल 24 जानेवारीला आणि 25 जानेवारीला गुरुवार आहे, त्या दिवशी रात्री 11:23 ही पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमाची तिथी असणार आहे. मग आपण काय करतो, उदय तिथीला महत्त्व देतो. मग उदय तिथी कधी आहे तर ती 25 जानेवारीला गुरुवारी म्हणजे उदय तिथी त्या दिवशी सूर्योदय ही पौर्णिमा बघते. त्याच्यामुळे आपल्याला जी काही सेवा अर्चा करायची आहे आपल्या आई भगवतीची किंवा शाकंभरी देवीची जे काही कुळाचार पार पाडायचा आहे किंवा पौर्णिमाची म्हणजे पौर्णिमेनिमित्त आपण जी काही सत्यनारायण पूजन मांडणी करतो ती सुद्धा आपल्याला गुरुवारीच करायची आहे. दिवसभर तुम्ही करू शकता ही पौर्णिमेनिमित्त सत्यनारायण पूजन करू शकता. पण त्याचबरोबर सत्यनारायण पूजन तर आपण करणार तर आहोत, प्रत्येक स्वामी भक्त करतातच, पण त्याचबरोबर आपल्याला शाकंभरी देवीची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. सर्वप्रथम मी सांगेल की ज्यांच्या घरामध्ये घट बसला आहे त्यांनी त्या दिवशी घट हलवायचा आहे थोडासा म्हणजे जे काही तुम्ही जी काही अन्नपूर्णा मातेची किंवा गणपतीची जी काही मूर्ती ठेवलेली आहे ती तुम्हाला काय करायची आहे, सर्वप्रथम सकाळी सुचिरभूत व्हायचं आहे, लवकर सुचिरभूत व्हायचं आहे, सगळ्या घरामध्ये झाडून हे करून पुसून घ्यायचं आहे. आणि या दिवशी गुरुवार आहे त्यामुळे स्त्रियांनी डोकं धुवायचं नाही आहे आणि जास्तीची साफसफाई सुद्धा काढायची नाही आहे. असं म्हटलं जातं की डोक्यावरून जर स्त्रियांनी आंघोळ केलं किंवा जास्तीत जास्त साफसफाई गुरुवारच्या दिवशी काढली तर त्यांचा गुरु ग्रह हा कमकुवत होत असतो, मजबूत राहत नाही. त्याच्यामुळे या दिवशी इतर साफसफाई न काढता फक्त देव स्वच्छ करा, देवघर स्वच्छ करा, बस एवढंच करू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर तुम्हाला देवपूजा तुम्ही करणार त्याच्या आधीच म्हणजे तुम्ही सुचिरभूत झाले की त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, कारण की पौष महिना सुरू आहे आणि पौष महिन्यातली ही शाकंभरी पौर्णिमा आहे. त्याच्यामुळे सूर्यदेवाला सुद्धा जास्तीत जास्त महत्त्व या पौष महिन्यामध्ये असतं, पूर्ण महिनाभर असतं. खूप लोक महिनाभर सूर्यदेवाची पूजा अर्चा करतात, त्याच्यामुळे सूर्यदेवाला अर्घ्य द्यायला विसरू नका. आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला समोरची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये घट बसलेला आहे त्यांनी तो जो घट ऑलरेडी मांडलेला आहे शाकंभरी पौर्णिमेनिमित्त नवरात्रीनिमित्त, तर त्यांनी त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जी काही अन्नपूर्णा देवीची आपण म्हणतो ना शाकंभरी देवी जी आहे ती आपल्या आई भगवतीचं पण रूप आहे, पार्वती मातेचं पण एक रूप आहे, सगळ्या आपल्या आई भगवतीचेच रूप आहेत ही सगळी. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचं सुद्धा रूप आहे शाकंभरी देवी. त्याच्यामुळे कारण की त्यांनी अन्न जनतेला दिलं आपल्या प्रकट होऊन आणि त्यांचं पूर्ण त्यांना तृप्त केलं, त्याच्यामुळे ती अन्नपूर्णा माता सुद्धा तिला मानलं जातं शाकंभरी देवीला. त्यामुळे या दिवशी तुम्ही घटामध्ये खूप लोकांनी अन्नपूर्णा मातेचा म्हणजे मूर्ती ठेवली असेल, गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली असेल तर ती तुम्हाला एक म्हणजे वन बाय वन म्हणजे एकामागे एक तुम्हाला ती ताम्हणामध्ये घ्यायची आहे. आधी गणपती बाप्पाची मूर्ती ताम्हणामध्ये घ्या, त्याच्यावरती अभिषेक करा, पंचामृताने करा, पाण्याने करा, स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, ती तुम्हाला जागेवर ठेवायची आहे देवघरामध्ये. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे, तिच्यावर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पाण्याने करा, पंचामृताने करा, तुम्हाला 99 मंत्राने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्हाला अन्नपूर्णा मातेचा एखादा मंत्र येत असेल, नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे, त्या मंत्राने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता अन्नपूर्णा मातेच्या.
मूर्तीचा, तर तिला सुद्धा स्वच्छ पुसून तुम्हाला तिला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून देवघरामध्ये तिला म्हणजे स्थापित करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ठेवल्यानंतर तो जो घट आहे तो तुम्हाला थोडासा उत्तरेकडे हलवायचा आहे. ज्यांनी कुणी घरात घट बसवला असेल शाकंभरी नवरात्रीनिमित्त त्यांच्यासाठी ही सेवा सांगितलेली आहे. आता ज्यांच्या घरामध्ये घट नाही बसले आहे त्यांनी काय करायचं आहे की आपल्या देवघराच्या समोरची जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे एक पाट म्हणजे आपण पौर्णिमेची तर पूजा मांडणार आहोत ना तुम्ही, तर म्हणजे सत्यनारायण पूजन मांडणार असणारच आहात, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करायचं, सत्यनारायण महाराजांचा फोटो आपण मांडणार तर आहोत, पण त्याचबरोबर काय करा, तिच्या बाजूला पूजेमध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ची पूजा करू शकता, गणपती बाप्पाची पण पूजा करू शकता, असं पण तुम्ही करू शकता. ज्यांच्या घरी घट नाही बसले त्यांच्यासाठी सांगते आहे, कारण की कसं आहे या दिवशी आपण सत्यनारायण पूजन करत असतो आणि देवघरासमोर जास्त जागा नसेल, त्याच्यामुळे तुम्ही सत्यनारायण पूजनामध्येच अन्नपूर्णा मातेला सुद्धा स्थापित करा आणि गणपती बाप्पांना पण स्थापित करा आणि त्यांच्यावर सुद्धा तुम्ही जसं सांगितलं तसं तुम्ही सुद्धा अभिषेक करू शकता. ज्यांच्या घरामध्ये घट नाही बसले त्यांच्यासाठी सांगते, तर अभिषेक करा आणि सत्यनारायण पूजेमध्ये त्यांची स्थापना करा अन्नपूर्णा मातेची आणि गणपती बाप्पाची. तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला या दिवशी आपण वाटीभर शिरा तर करतोच आपण आपल्या सत्यनारायण पूजन साठी, पण त्याचबरोबर तुम्हाला एक सांगते की आपल्या आई भगवतीची नवरात्र या दिवशी संपत असते आणि या दिवशी आपल्याला गोडाधोडाचंच म्हणजे नैवेद्य करायचा असतो. कोणी पूर्णावरणाचा सुद्धा नैवेद्य करतात, ज्यांच्या घरामध्ये घट बसले ते पूर्णाचा नैवेद्य करतात आणि पूर्णाचा नैवेद्य दाखवतात, पूर्णाच्या दिव्यांनी आरती करतात. अशा प्रकारे तो म्हणजे जो शाकंभरी पौर्णिमा आहे हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये घट नाही बसले त्यांनी सुद्धा या दिवशी सत्यनारायण पूजन आहे, पौर्णिमा आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. त्याच्यामुळे हा योग काही म्हणजे योग आहे तो खूप कमी वेळेस येत असतो, शाकंभरी पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग. त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर तुम्हाला जमलंच तर गोडाचा नैवेद्य करा, वेळ असेल तर पूर्णावरणाचा नैवेद्य करा आणि तो आई भगवतीला अन्नपूर्णा मातेला दाखवा पूजेसमोर. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस देवी प्रकट झाली होती त्यावेळेस तिच्या पूर्ण शरीरातून भाज्या ह्या उत्पन्न झाल्या होत्या सगळ्या म्हणजे जनतेला त्यांना अन्न देण्यासाठी किंवा त्यांची भूक भागवण्यासाठी जे फळभाज्या उत्पन्न झालं होतं त्यांच्या शरीरातून देवीच्या, तर त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला म्हणजे शाकंभरी देवी पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल घरात तर अन्नपूर्णा मातेची प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असेलच, तर तिची सुद्धा पूजा करायची आहे. आणि तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाकाला सुद्धा अभिषेक करायचा आहे, श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक करा, नवार्ण मंत्र म्हणून अभिषेक करा, तिची सुद्धा तुम्ही पूजा अर्चा करायची आहे. आणि त्या सगळ्यांना मिळून तुम्हाला 64 भाज्या किंवा 60 भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे, पूर्णावरणाचा सुद्धा दाखवायचा आहे.
नाही शकत असेल तर गोडाचं आणि खीर वगैरे काही नैवेद्य दाखवू शकताच. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी 64 भाज्या, म्हणजे ज्या काही भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील, मग त्याच्यामध्ये सगळ्या पालेभाज्या असतील, फळं असतील, इतर जे काही भाज्या असतील तर सगळ्या हिरव्या भाज्या तुम्ही जेवढे शक्य होईल तेवढ्या सगळ्या भाज्या पूजेसमोर तुम्हाला मांडायच्या आहेत अशा प्रकारे. कारण की या दिवशी ह्या 64 भाज्यांना खूप महत्त्व आहे, ह्या देवीला अर्पण केल्या जातात. तुम्ही बघा कुठेतरी की शाकंभरी देवीचं रूप कुठे, म्हणजे शाकंभरी देवी म्हणून तुम्ही कुठेतरी सर्च करा, बघा ती देवीचं रूप कसं आहे, पूर्ण भाज्यांनी मढलेलं असतं, फळांनी मढलेलं असतं. म्हणून या दिवशी आपल्याकडे जेवढ्या काही शक्य भाज्या असतील त्या सगळ्या भाज्यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यासमोर पूजेसमोर मांडायचे आहेत. जेवढं असेल तेवढं दाखवा, यथाशक्ती दाखवा, असं नाही की एवढ्याच भाज्या पाहिजेत असं नाही, जेवढ्या तुमच्याकडे आहे तेवढ्या सगळ्या मांडा. देव जिथे पूजा मांडली आहे त्याच्या पूजेसमोर तुम्हाला ते पूर्ण ठेवायचं आहे. आणि नक्कीच ही सेवा म्हणजे या प्रकारेच तुम्ही पूर्ण शाकंभरी पौर्णिमेची जी काही पूजा मांडणी असेल किंवा जी साजरी करायची आहे शाकंभरी पौर्णिमा, ती अशा प्रकारे साजरी करा. त्याचबरोबर या दिवशी जर कुंकुमार्चन जर केलं आई भगवतीच्या टाकावरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती, आणि श्रीयंत्र पण असेल तर श्रीयंत्रावरती सुद्धा करा, कारण की गुरुपुष्यामृत योग आहे, पौर्णिमा आहे आणि आपण सगळ्यांनाच माहिती आहे की आपण पौर्णिमा असले की आपण भगवान विष्णू, आई म्हणजे माता लक्ष्मीची खूप जास्तीत जास्त सेवा करतो का, कारण की लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करत असतो पौर्णिमेच्या दिवशी. त्याच्यामुळे खूप मोठा असा योग हा या दिवशी जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सत्यनारायण देवतेची, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची, आई भगवतीची, अन्नपूर्णा मातेची सगळ्यांची सेवा करण्याचा तुम्हाला योग आलेला आहे आणि ही सेवा नक्कीच करायला विसरू नका. खूप मोठा म्हणजे हा योग जुळून आलेला आहे आणि नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा आहे. आणि अजूनही सांगेल की ज्यांनी कुणी अजूनही दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन मांडायला सुरुवात केली नसेल त्यांनी नक्कीच ही पहिली पौर्णिमा आहे, या पौर्णिमेपासून वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करायला विसरू नका, कारण की खूप मोठा लक्ष्मी प्राप्तीचा हा तोडगा आहे. मी सुद्धा करते आहे, खूप वर्षांनी करत आलेली आहे. खूप मोठा अनुभव ह्या पौर्णिमेच्या पूजेची मांडणी करून खूप लोकांना आलेला आहे. आणि 12 पौर्णिमेची पूजा मांडणी झाली की हळूहळू आपले आर्थिक प्रश्न हे म्हणजे सुटायला सुरुवात होऊन जात असते. त्याच्यामुळे नक्कीच ही पूजा मांडणी करा. आणि शाकंभरी पौर्णिमेनिमित्त तुम्हाला सांगितलं आहे की कशी तुम्हाला सेवा अर्चा करायची आहे आणि आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा अर्चा, जमलंच दुर्गा सप्तशतीचा एक पाठ सुद्धा करायला या दिवशी विसरू नका. नाही तुम्हाला नवरात्रीमध्ये 9 दिवस सेवा करता आली कुठलीच, तर 99 मंत्राची एक माळ, स्वामींचा एक माळ, दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा, एक शक्य कराच. आणि जे कोणी जॉबवाले ताई वगैरे असतील त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा. नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे तर पूर्ण वाचण्याचं फळ त्या सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये मिळत असतं. तर अशा प्रकारे ही शाकंभरी पौर्णिमा साजरी करा आणि जास्तीत जास्त आई भगवतीचा आशीर्वाद तुम्हाला मिळो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.